भंडाऱ्याच्या लाखनी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या सुरक्षिततेशी थेट खेळ करण्याचा प्रकार समोर आलाय. सफाई कामगार असलेल्या महिलेनं थेट रुग्णाला इंजेक्शन दिलं आणि त्यामुळे रुग्णालय प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. उपचारासाठी रुग्णालयात दाखल झालेल्या महिलेला सफाई कामगार महिलेनं थेट सलाईन लावण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही, वापरलेल्या दूषित सिरिंजनं इंजेक्शन दिलं असा गंभीर आरोप रुग्ण महिलेनं केलाय. वैद्यकीय शिक्षण नसलेल्या सफाई कामगाराकडनं असा प्रकार होणं आणि त्यावर वरिष्ठ कर्मचाऱ्यांची ढिसाळ प्रतिक्रिया येणं धक्कादायक बाब आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि रुग्णांमध्ये संतापाची लाट आहे.
मला थंडी वगैरे वाजत होती, त्याच्यामुळे मी काल दुपारला 2-2:30च्या दरम्यान ॲडमिट झाली लाखनी ग्रामीण रुग्णालयामध्ये. तर मला इथं आल्यानंतर जे स्वीपर आहेत त्यांनी सलाईन लावली लावली पण त्यांनी दुसऱ्यांची यूज केलेली सिरीज मला लावली. त्यानंतर मी जेव्हा त्यांना प्रश्न केला की मला का बरं तुम्ही यूज केलेली सिरीज लावता म्हणून, तर ते म्हणाले की म्हणजे आम्ही कामात आहोत, दिसत नाही का तुला, चुपचाप बस, आपलं काम कर, असे म्हणजे रागवल्यासारखे एकदम वागले आणि माझी सिरीज काढून त्यांनी आपल्याजवळ ठेवली. आणि रात्री माझी 2-1:30च्या दरम्यान तब्येत खराब झाली, तर मी गेली त्यांच्याकडे, तर ते एकदम रागावून बोलले तुला एकदम आराम होईल का वगैरे म्हणून, आणि एक गोळी दिली आणि वापस पाठवले.